Psycho killer, लेखक Niranjan Medhekar, प्रकरण सातवं. तू आज काहीच बोलणार नाहीस का? संहिता काहीशा खट्याळपणे निलेशला म्हणाली. डेक्कनजवळच्या पूरब हॉटेलमधल्या वरच्या मजल्यावरच्या फॅमिली रूममध्ये संहिता आणि निलेश समोरासमोर बसले होते. ते नुकतेच राहुलला पिक्चर बघून तिथे जेवायला आले होते. नाही, तसं काही नाही, पिक्चर छान होता ना. निलेश, गेल्या अर्ध्या तासात तिसऱ्यांदा तू हेच वाक्य बोललायस. तुला खरंच आणखी काही बोलायचं नाहीये का माझ्याशी? कंटाळा आलाय का माझ्यासोबत थांबण्याचा? अगं ना नाही, तसं काही नाहीये. वास्तविक निलेशला पिक्चर आवडला असला तरी पिक्चरभर त्याच्या मनात कालची सरोजची झालेली अनपेक्षित भेटच तरळत होती. तिच्या मिठीत ते नकळत विरघळून जाणं आणि तो किस. निलेशला राहून राहून त्यानं सरोजचा किस घेतला तो क्षण आठवत होता. त्यानंतर खरं तर लगेचच तो सरोजच्या घरातून बाहेर पडला होता. पण आत्ता या क्षणी संहितासोबत असताना मात्र त्याला अचानक गिल्टी वाटायला लागलं होतं. आणि आता ते हॉटेलमध्ये आलेत या मागेही फक्त हवा पाण्याच्या गप्पा मारणं हा उद्देश नाहीये हे त्यालाही कळत होतं. हिला आपण काल सरोजच्या घरी गेलो होतो ते सांगावं का? नाही नाही नाही, हिला नाही कळणार, ती वेगळा अर्थ घेईल. नाही, पण मी संहितापासून काहीही लपवून ठेवू शकत नाही. पण मग काय सांगणार की एका बेसावत क्षणी मी तिचा किस घेतला, ती आत्ता ह्या क्षणी इथून निघून जाईल. अशा विचारांमध्ये तो हरवून गेला होता. त्या जेवायच्या आधी, जेवताना आणि जेवल्यानंतरही घशाला सतत कोरड पडत असल्यानं त्यानं तीन चार ग्लास पाणी प्यायलं होतं. त्यामुळे त्याला घाईची शूही लागली होती. संहिता, मी आलोच हा एक मिनिटात. वॉश बेसिनमध्ये समोरच्या आरशात पाहत तो स्वतःलाच म्हणाला, मला संहितापासून काहीही लपवायचं नाहीये. मी बोलतो तिच्याशी, ती घेईल समजून. तो परत आपल्या जागेवर गेला तेव्हा संहिता सावकाशपणे वेटरनं नुकत्याच आणून ठेवलेल्या बडीशेपचा एक एक दाणा खात होती. संहिता, ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचंय. असं म्हणत निलेशनं आपली नजर झुकवली. सदा प्रेस कॉन्फरन्सला मी सरोजशी पुढं जाऊन बोललो तरीही केवढी भडकली. ती हे समजून घेईल का? पण यात समजून घ्यायचा प्रश्नच कुठे आहे आणि काय समजून
Sample complete. Ready to continue?